काल आम्ही राज्यपाला भेटलो मुख्यमंत्र्यांनी सुद्धा वेळ आम्ही मागितलेल्या सर्व पक्षातल्या लोकांनी की त्याला जे खंडणीचं सेक्शन लावलेलं आहे त्याच्यापेक्षा मर्डरचा तीनशे दोन हे सेक्शन लावणं गरजेचं आहे त्याच पाठोपाठ स्वतः धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतो धनंजय मुंडे हे सगळे माणसं कोणाचे ते त्यांचेच पाट आहेत आणि स्वतः ते मान्य करतात हो वाल्मिक कराड हा माझा जवळचा जवरा जेव्हाच आहे माझे सगळे धंद्यातले सगळे धागे किंवा आमचे एकत्र अकाउंट आहेत बिझनेस क्षेत्रचे माझा वट्टमुक्त तो आहे एवढं सगळं असताना सुद्धा आम्ही ज्यावेळी त्यांची राजीनामा द्याची मागणी करत होतोय तिने मोठ्या मनाने सांगतो हो राजीनामा देतो जसं पूर्वी अंतोलीनी अंतोलेजीने दिला होता आरा रामानी दिला होता अशोकराव चव्हाण दिला मनोहर जोशी सरांनी दिला आणि मग परत सत्तेत आले पण तुम्ही या ना सत्यत नंतर तुम्ही मंत्री व्हा आज ज्यावेळी तुम्ही मान्य करता वाल्मीकरण हा वाल्मी त्यांचा जेवायचा माणूस आहे तरी तुम्ही तुमचं सगळं पाहिजे तसं चाललंय मला आश्चर्य की मुख्यमंत्री असतील <coughs> अजित पवार असतील हे सगळे शांत कसे हे संरक्षण का द्या लागले त्यांना काय असं एवढी मुठ काय या धनंजय मुंडे मध्ये असं की हे सगळे धापयला लागलेले कुठल्याही सामान्य व्यक्तीला सुद्धा मध्ये जर विचारलं की हे माणस सात जण कोणाचे आहेत हा वाल्मिकाट कोणाचं आहे ते उत्तर एकच येणार आहे तरी का सरकार घाबरते मला आश्चर्य वाटायला लागलं एका माणसासाठी आणि खऱ्या अर्थाने ते ओबीसी आहेत म्हणून त्यांना हे धक्का नाही कालच्या तर सर्व पक्षीय आम्ही जे भेटलो भेटवते तर ओबीसी सुद्धा झाले होते सगळे म्हणजे हा ओबीसी मराठा ह्याच्या पलीकडचा हा विषय हा माणुसकीची हत्ये हे जर इतर न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रभर जर हे, हे पसरलं हा शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे का अजिबात नाही किती दिवस खेळ बघायचा आणि ही वेळ येते की त्यांच्या घरातले मंडळी त्यांची भाऊ त्यांची मुलगी संतोष देशमुखांचा मुलगा हिनी जायचं विनंती कराल मुख्यमंत्र्यांच्या दारी एकदम चुकीचं आहे गुरुदेव आहे अजित मला आश्चर्य वाटतंय की त्यांची ओळख आहे अशी परखटपणाने आपला विषय म्हणतात आवाज म्हणजे आवाज असा खणखणीत असतो की न्यायाची भूमिका आम्ही द्यायची वर्ला तिथे छोट्या चोटे छोट्या मुलाला विचारलं की कोण याच्या दोषी कोणी हा खून केलेला आहे त्याच्या माग वरदस्त कोणाच आहे सगळे सांगतील तरी तुम्ही त्याला अभय देत आहे तोही म्हणतो की पुरावा दिल्याशिवाय शिवाय मी त्यांना काढू शकत नाही हे तिथेच आहे मग मला सांगा कालच कालच आम्ही सकाळी भेटलो राज्यपालांना भेटलो अर्धा पाऊन तास मीटिंग झाली सगळ्या सर्व पक्षांनी लोक आले होते आणि नेमकं मी काल मंत्र्यांना दिलो त्यावेळी सगळे तुमची मीडिया सुद्धा तिथंच होती आणि तिथं अजित पवारांची आणि धन्जय मुंडेंची अर्धा तास दीर्घ चर्चा एवढे दिवस पुरुष चर्चा करा सापडी काल सुद्धा चर्चा एवढी व्हायला लागली अर्धा पाऊन तास तुम्ही चर्चा करता काय ते विषय आहे ना उग काय नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेले होते का ते आम्ही काय मूर्ख आहोत हे सगळं बंद करायला पहिले आणि त्या का संतोष देशमुखांच्या सगळ्या घरच्या मंडळींना महाराष्ट्राला न्याय देण्याची भूमिका घ्यावी मुख्यमंत्री महोदय सुद्धा मला सांगायचं की त्या जी तुम्ही नेमलेली आहे त्या एसआयटी मध्ये जे अधिकारी आहेत कुणी कुठले अधिकारी आहेत जे मुंडेंनी आणलेले अधिकारी आहेत सगळे धनंजय मुंडेने आणले काय न्याय देणार आहेत त्यातला एक अधिकारी तो कोण पी एस आय तो तर वाल्मिक कराडच्या बरोबर जल्लोष करताना फोटो आहेत जल्लोष करत धनंजय मुंडे निवडून आले मग त्यातल्या आता तीन अधिकाऱ्यांचे बदल्या गेले एसआयटी ज्यावेळी तुम्ही नेमता एसआयटी ज्यावेळी तुम्ही नेमता त्यावेळी तुम्हाला ते दिसले तीन अधिकारी यांच्याशी कनेक्शन आहेत आता बदलले हे किती -कि दुर्दैव आहे एसआयटी सुद्धा आम्ही सुद्धा कन्फ्युज आहे एसआयटी शेमायची तिथं तुम्ही काय ते सीआयटी शेमायची मला नेमकं काय पाहिजे क्लिअर व्हायला पाहिजे मला असं वाटतं की एक कौशल्य आहे तुम्ही रिॲक्ट करा नो माणसं म्हणजे मी म्हणत नाही सगळे अधिकारी वाईट असतात पण जे अधिकारी आहेत तुम्ही चांगले डायरेक्ट आयपीएस अधिकारी आण उमा सारखे शहाजी उमाप सारखे अधिकारी उदर मी दोन नावं दिल असे अनेक अधिकारी आहेत चांगले अधिकारी आण तिथे एसआयटी मध्ये ओ सारे डायरेक्ट व्हिडिओज आहेत व्हिडीओ आहेत वाल्मिक करंट आणि ते, ते सात जण बोलताना पोलिसांनी अजून ओपन काय केलं नाही थोडं का सांगितलं नाही काय काय वेळ मोबाईल मध्ये काय काय सापडलं सगळ्याच गोष्टी पुरावा घेऊन चालत असतात ठीक आहे नाही नाही वाईट म्हणजे मी अजूनही मुख्यमंत्र्यांनी अनेक गोष्टी माझ्या समोर आले तो रायगड प्राधिकरणाचा सुद्धा एक पुरेकर मामा म्हणून तिथं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं ते इलेक्शनच्या टाइमला म्हणजे हा, हात तोडले पाय तोडले डोक्यापासून मुंडक बाजूला केलं तरी त्या अजून त्याचा जो आरोपी फरार आहे तो फरार आहे अनेक गोष्टी व्हायला बैल जे हातात आहे त्याचा तुम्ही न्याय द्या इथं जर न्याय दिला नाही महाराष्ट्र असं जर परत अशा गोष्टी जर घडायला तर कोण जबाबदार सगळीच दहशत मॉडेल पाहिलं महाराष्ट्र दहशत चालणारच नाही महाराष्ट्र हा खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा महाराष्ट्र आहे आणि जातीच्या पलीकडे सगळ्या गोष्टी बघायची माझा एक मुद्दा राहायला सांगायचा की ह्या पंधरा ते वीस मर्डर जे झालेले आहेत बीडला त्यातले प्रामुख्याने वंजारी समाजाचे म्हणजे वंजारी समाज वाईट झाला का वंजारी समाज ओबीसी मराठा नाही आहे जो ज्याची हत्या होती जो हत्या करत असतो कर त्याला कुठलं काय जात काय तो मर्डर करतो तर म्हणजे हे जातीच्या पलीकडचे विषय माझी परतदा विनंती राहणारे सगळे प्रमुख नेत्या आमच्या सर जा, की जाती हा विषय जाती न नेता हे माणुसकीची हत्या झालेली आहे जातीच्या पलीकड हा विषय आणि संतोष देशमुखांना न्याय देणं म्हणजे महाराष्ट्राला न्याय देणं आणि दहशत संपवण्याचा एक पहिला तपास काय अजित अशी कशी बोलतो म्हणून आश्चर्य आपण जे मतदारांची जातो आपण म्हणतो हात जोडतो हात विनंती करतो तुम्ही मत असे कसे बोलू शकतात ते आश्चर्य आणि एक जबाबदार व्यक्तीने असं स्टेटमेंट करणं करून करा तर कुणीच करायला नाही पाहिजे पण त्यांनी तर करून येत अशी माझी त्यांना विनंती राहणार आहे पण ते सगळं ठीक आहे पहिला त्यांना निर्णय घेऊन दे त्या धनंजय मुंडेचा त्या धनंजय मुंडेला कसं बाजूला सरको आम्ही बघायला लागलो नाही सरकोलं तर आमची लढाई आहेच धनंजयपर्यंत लढाई सुरू असताना शंभर टक्के शंभर टक्के त्याच्या नाहीये आणि संतोष देशमुखांना न्याय मिळेल पण लढाई चालू करत पवार साहेबांनी जी भूमिका घेतली रास्त आहे लोकप्रतिनिधी अनेक धाडस करून आपली भूमिका मांडायचा प्रयत्न करायला एवढी मोठी दहशत असताना सुद्धा तिने दहशतीचं न बघता माणुसकीला न्याय मिळावा या महाराष्ट्राला न्याय मिळावा म्हणून भूमिका करतात मला काय धमकी आली नाही कोणाला ना धमकी त्याची काही धाडस होत ता, मला दिल्ली तर मला काय फरक पडत नाही आणि दिल्ली तर दिल मग बरोबर पण आपल्या काय फरक नाही आपलं घरानच मोठं आहे जे का, जे काही चुकत असलं ते ठोकाय काही अर्थ पण या प्रकरणाचा आवाज उठवणाऱ्यांच्या यांच्यावरती जातीवाद म्हणून ठपका ठेवला म्हणून ना आता टार्गेट केलं त्यांच्यावर माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणीही ही पूर्ण केस आहे ती जातीच्या हा पलीकडे माणुसकीची हत्या हा मराठा समाजाचा असला तरी संतोष देशमुख असले तरी तो कोणाला वाचवायला गेले होते है? तो दलित समाजाचा व्यक्ती होता वाचवत नाही जातीचा विषय हे जातीच्या पलीकडे आणि त्याच्यामुळे सुद्धा काल जर तुम्ही पाहिलं असेल जेव्हा आम्ही राज्यपालांना भेटलो सगळ्या जातीचे लोक तिथं सगळ्या पक्षातले लोक तिथे होते म्हणून माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे आणि सगळे जे प्रमुख लोक असतील प्रमुख नेते सुद्धा असतील इथं जातीचं वळण अजिबात देऊ नका की महाराष्ट्रातले एक माणूस एका एक सामान्य सरपंच ज्यांनी धाडस करून ती, तीन टम तो सरपंच आला त्याची हत्या झालेली आहे तो आणि जात गुन्हेगारात जात लागत नाही गुन्हेगाराला गुन्हेगार असतो तो कुठल्या तो कुठल्या म्हणजे नेता खून झाला तो मराठा मर्डर केलाय अजिबात नाही जातच नाही खून करतात त्या म्हणजे जातीच्या पलीकडं ही हा विषय असं माझं सगळ्यांना विनंती